I A S Pooja Khedkar. वादग्रस्त आयएएस अधिकारी pooja khedkar सध्या त्यांच्या कारनाम्यांमुळे चर्चेत आहेत. पूजा यांचा आता आणखी एक कारनामा समोर आलाय. दिव्यांग प्रमाणपत्र मिळवण्यासाठी pooja khedkar यांनी त्यांच्या घराचा पत्ता खोटा दिल्याचा दावा केला जातोय. तसंच त्यासाठी त्यांनी बनावट रेशन कार्ड दिल्याचं देखील चर्चा रंगतीये. खोटा पत्ता, बनावट रेशन कार्ड देऊन मिळवलं प्रमाणपत्र. वादाच्या भोवऱ्यात सापडलेल्या आयएएस अधिकारी pooja khedkar यांनी दिव्यांगचे प्रमाणपत्र मिळवण्यासाठी खोटा पत्ता दिल्याचा आरोप केला जातोय. बाणेरला राहत असताना देखील पूजा यांनी प्लॉट नंबर बावन्न देऊ आळंदी तळवडे हा पिंपरी चिंचवड महापालिकेच्या हद्दीतील पत्ता रुग्णालयाला दिला होता. मुळात हा पत्ता थर्मोवेरिटा इंजिनिअरिंग प्रायव्हेट लिमिटेड म्हणजेच पूजा यांच्या मातोश्री मनोरमा खेडकर यांच्या सहकार्याचा होता. पूजा वापरत असलेली ऑडी कार याच कंपनीच्या नावावर आहे. ऑडी कारची नोंदणीही याच पत्त्यावर. ही थर्मोवेरिटा कंपनी तीच आहे ज्याच्या नावावर अंबर दिवा लावलेली ऑडी कारची नोंद आहे. इतकंच नव्हे तर याच कंपनीचा गेल्या तीन वर्षाचा दोन लाख सत्याहत्तर हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी रुपयांचा करही थकीत आहे. पिंपरी पालिकेच्या कर संकलन विभागाकडून ही माहिती देण्यात आली आहे. संपूर्ण खेडकर कुटुंब अडचणीत. pooja khedkar यांच्या आईवर पिस्तूल प्रकरणात एफ आय आर दाखल झालाय. आता माजी सरकारी अधिकारी असलेल्या तिच्या वडिलांवरही कारवाईचा फास आवळण्यास सुरुवात झाली आहे. त्यांच्या नावावर सुमारे चाळीस कोटी रुपयांची संपत्ती आहे. निवृत्तीनंतर दोन हजार चोवीस मध्ये pooja khedkar यांच्या वडिलांनी अहमदनगरमधून मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीच्या तिकिटावर लोकसभा निवडणूकही लढवली, पण त्यात त्यांचा पराभव झाला. निवडणुकीवेळी त्यांनी सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रातही त्यांची संपत्ती तब्बल चाळीस कोटींची असल्याचं आणि शेतीतून त्रेचाळीस लाख वार्षिक उत्पन्न असल्याचं दाखवलं आहे. त्यामुळे pooja khedkar यांच्या नॉन क्रिमिनल प्रमाणपत्रावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. सीबीएसई कडून खेडकर कुटुंबाची चौकशी करण्यात येणार आहे. दिलीप खेडकर यांनी जमवलेल्या बेहिशेबी मालमत्तेचा अहवाल पुणे लाचलुचपत विभागानं वरिष्ठ कार्यालयाकडे पाठवला आहे. त्यामुळे आता आयकर विभाग खेडकर कुटुंबियांची चौकशी करणार आहे. यावर तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा.